नमस्कार मंडळी, आज एक वेगळी मुलाखत घेणार आहे. ज्येष्ठ समालोचक सुनील मोरे पेडगाव. समालोचक म्हणून आपण भरपूर गोष्टी जाणलेत, पण आज गुलाल पात्र बैलाचे मालक म्हणून आपण आज मुलाखत घेणार आहोत. पहिल्यांदा अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
<laughs> एक मालक म्हणून आज गुलाल भेटला, काय अडचणी येतात गुलाल घ्यायला?
गुलाल घ्यायला या अडचणी बऱ्याच आहेत.
हम्म.
मी आवर्जून पुकारत असतो की बैल असा तयार करा की कुठल्या पण खांदी येऊ द्या, त्याच्याकडे अंगी पळायची क्षमता.
हम्म.
परंतु आताच्या काळामध्ये या ठिकाणी अशी प्रॉब्लेम यायला लागलीत की पब्लिककडेच्या बैलांना पळून देत नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी गुलाल घ्यायला खरंच अडचण येते.
हम्म. हम्म.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
हम्म.
आणि एक सांगू इच्छितो, मी समालोचक करत असतो त्यावेळेला गाडी पण आपली पळायला असते, परंतु हा खोंड आपला सलग तेरा मैदान सेमीला जरी आपण तीन नंबर तासाला असलो तरी एक दोनच्या गाड्या नव्ह नसतात, गाडी कडनच पळते.
हम्म. हम्म.
आणि सेमीला पण असलं आपलं नशिबाने आता आता तेरा मैदानं कंटिन्यू आपली गाडी कडेलाच आली, कडनं कडनच, आणि थोडक्यात टाकाटाकीत कंटिन्यू आपण मारच खात आलो.
कडनच पळत होते.
त्यात एक मैदान फक्त आपला सामना झाला, फक्त ते आपण गाडी काय फायनलला पळवली नाही.
हम्म. पण आता तुम्ही वरती बऱ्यापैकी मग काय गोष्टी नाही का, म्हणजे तिथं लग तेरा मैदानात काय करता आलं नाही का?
नाही काय करायचं, आपण पहिल्यापासून आपण आपण बोलतो आणि आपण बोलणं आणि आपण ते करणं ते आपल्या बुद्धीला पटत नाही.
हम्म. हम्म.
आणि एक फक्त माझं एक वाक्य आणि ते माझ्यासाठीच फक्त संयम, आणि मी संयम बाळग बाळगला सलग तेरा मैदानं म्हणजे कमीत कमी एक अडीच महिनं वासराला गुलाल नव्हता.
हम्म.
आणि आज सुद्धा त्या ठिकाणी तो योग तसाच होता. आपल्या नावावरती आपण तीन गाड्या नोंदवल्या होत्या, एक गाडी फक्त पाच नंबरला आली आणि दोन गाडी आपली एकला आली आहे आणि एक सातला आली.
हम्म. हम्म.
परंतु या ठिकाणी मनाशी निर्धार केला, म्हणलं आज नाही आज आपण नाव चेंज करायचं. आणि आमच्या बुवाने गाय गाडी नोंदवली होती आणि बुवाचं म्हणतात की नाही माळवरती खरंच श्रद्धा पाहिजे का तर श्रद्धा पाहिजे. त्या बुवानं कालचं वाक्य बुवाचं होतं की तुला ह्या चिठ्ठीची तुला गरज भासणार आहे, आणि त्याची चिठ्ठी चार नंबर तासाला आली आणि त्या चार नंबर तासाला आपण पळालो, गट चार नंबरला आली, सेमी तीन नंबरला आले आणि फायनलला पाच नंबर ते तास आलं.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यावेळेला मी सांगतो की ज्यावेळेला हा मधनं पळाय आज तागायत एकही मैदान त्यानं मार खाल्ला नाही.
नाही, आता म्हणजे हे झालं एका मैदानापुरतं नाही, थोडं आता गुलाल तर घेतलाय आणि लखन बरोबर एक चांगला मोठा नामांकित हिंद केसरी बैल कसा पायरा भेटला, काय वायदी दिली होती काय?
नाही, वायदीचा संबंधच आला नाही.
हम्म.
फक्त मैदान या ठिकाणी हे मोठं पडल्यानंतर या ठिकाणी मी त्यांना बोललो की असं असं मैदान पडलेलं आहे आणि आपल्याला बैल पाहिजे. त्यांनी कायच बोलले नाहीत, म्हणजे काय नाही म्हणले, सरकार म्हणले तो बैल आमचा आहे, हा बैल पण आमचा आहे, म्हणले हाणूया, काही नाही काय न बोलता त्यांनी आपल्याशी या ठिकाणी बैल त्यांनी दिला,
हम्म, हम्म, हम्म. त्या बऱ्याचशा लोकांना प्रश्न होता की एवढा टॉपचा बैल कसा भेटला, पण एक रिलेशन खातीर दिला.
रिलेशन खातीर दिलं.
हम्म, हम्म, बरं, आता ह्या निमित्तानं काय काय प्रश्न, गुलाल घेण्यासाठी तुम्ही म्हणताय की संयम बघितला, पण काय आहे नक्की गुलाल आपण घेतोय प्रत्येक मैदानात वेगवेगळा बैल गुलाल घेतात, तर गुलाल घेण्यापर्यंत आपण कसं गेलं पाहिजे? म्हणजे तो शेवटचा टप्पा आज म्हणा अडीच महिन्यात तुम्ही इथपर्यंत पोहोचला, यशापर्यंत गुलालापर्यंत पोहोचला, तर ती कशी असतो पूर्ण प्रवास ती सांगा.
नाही, पूर्ण प्रवास खरं तर गुलालाचा लय खडतर आहे. बोलणं सोपं आणि करणं फार अवघड. त्याबद्दल गुलाचा प्रवास या ठिकाणी खडतर आहे. गुलालासाठी पहिल्यांदा पैरा ब बघायला लागतोय, कारण आताच्या तरुण पिढीला वासरं नवीन आहेत.
बरोबर. हम्म
वासरं नवीन असल्यामुळे मोठे बैलगाडी मालक त्यांना काही बैल देत नाहीत, म्हणतात तो किती पळतो, कसा पळतो, मग त्याच्यासाठी माझा या ठिकाणी बैल देऊन माझं या ठिकाणी नुकसान होतं आहे.
हम्म
त्याच्यामुळं पहिला प्रकार येतोय वायदीचा.
हम्म
आणि जर आताच्या पिढीला जर या ठिकाणी आताची परिस्थिती जर म्हणलं का नाही तर बैल तुम्हाला असा मोठा बैल मिळणारच नाही जोपर्यंत तुमचा खोंड त्या लेवलला होत नाही तोपर्यंत. आणि अशी जर मोठी मैदान आदतची झाली तर खरेच तुम्हाला या ठिकाणी खोंड पडला की तुम्हाला मागणी होणार आणि मागणी झाली की तुम्हाला वायदी न देता तुम्हाला त्या ठिकाणी चान्स मिळणार आहे.
समालोचक असण्याचा फायदा काय होतोय का वासरासाठी?
नाही, समालोचक असण्याचा अजिबात काय फायदा नाही, उलट तोटा म्हणलं तरी चालेल. कारण आपण शिस्त लावणं आणि आपण त्या शिस्तीचं या ठिकाणी भंग करणं ते या ठिकाणी माझ्या तर बुद्धीला पटत नाही.
कसा काय? हम्म हम्म
पहिला या ठिकाणी मी सांगितलं होती म्हणजे माझ्या मुलाखतीत पहिला एक मी बैलगाडी मालक आणि त्यानंतर समालोचक आहे.
हम्म
त्याच्यामुळं माझ्या गाडीशी मी प्रामाणिकपणे या ठिकाणी माझा जरी बैल पळायला असला तरी याकडे कुणीही दाखवून द्यावं की हा याच्या बैलासाठी हा करतोय किंवा तो करतोय, मी त्या दिवशी या ठिकाणी या क्षेत्राला कायमचा रामराम देईन.
हम्म बर मित्रांनो, हे हे मोठं त्यांनी गोष्ट सांगितलेलं आहे. आता गुलाल घेतलाय, गुलालाविषयी थोडं आपण या वासराविषयी माहिती घेऊया. कुठनं घेतलेलं आहे, कशा पद्धतीनं खरेदी झालेलं आहे, काय?
वासरू आपण हे हिंगणीच्या हिंगणी म्हणजे मान मसोडमधली हिंगणी, तिथून हिंगणीतून आपण एक तीन मैदानं पळालो तो वासरू, एक दहा महिन्याचं वासरू होतं त्यावेळी आपण ते हिंगणीतून वासरू खरेदी केलेलं आहे.
हम्म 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 आता अडीच महिने गुलाल नाही, पण वाटलं असेल की विकून टाकावं कशाला, म्हणजे ते खूप अवघड होत असणार मैदान पुकारणं किंवा नियोजन करणं सगळ्या गोष्टी.
नाही, बैलगाडी क्षेत्र आणि संयम हा फार महत्त्वाचा. या ठिकाणी आपण फक्त अभ्यास केला पाहिजे, आपण मार का खातोय, कुठं काहीतरी चुकतंय. एक उदाहरण सांगतो, एखाद्याच्या नावाला जर ग्रहण असेल, त्याच्या मागं जर त्या नावाला ग्रहण असेल, जोपर्यंत तो क कार्यकाळ आहे तोपर्यंत तुम्हाला त्याच्यातून सुटता येत नाही.
हम्म
त्याच पद्धतीने ते आमच्या नावाला या ठिकाणी ग्रहण होतं आणि ते ग्रहण असल्यामुळे मला कॉन्फिडन्स होत आहे, वासरू आज तगात आपण पळवलं आहे, वासरू एकही मैदान फेल गेले नाही.
बरं.
ज्या दिवशी मधनं लागले त्या दिवशी ते गुलाल आहे का तर त्याचा गुलाल आहे. फक्त कंटिन्यू तेरा महिनं वासराची आपली गाडी कडेलाच यायची, गड काढला सीमेला कड का तर कडच यायची आणि कडेला थोडंसं पब्लिकचा प्रॉब्लेम आणि एकदम टाकाटाकीत मार खायचा, त्याच्यासाठी हा प्रॉब्लेम होतो.
हम्म बरं, आता गुलाल आहे आणि जसं तुम्ही तुम्ही एक सुलतान बैल विकलेला, हे ह्याची मागणी झाली असेल?
नाही, मागणी कसं होतं माहिती आहे का, मागणी बैल पळला की या ठिकाणी मागणी होतच असते. यांना मी मध्ये मागच तुम्हाला सांगितलं होतं एका बाईटमध्ये, सुलतान गेल्यानंतर सुलतानची जागा कोणच चालवू शकत नाही.
हम्म
सुलतान हा सुलतानच आहे, परंतु मी त्या सुलतानच्या जागी ह्याला पाहतो, कारण दोन्ही खांदी बाहेरून पळणार या ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्या दावणीला हा तयार झाला.
नाही, पण आत्ता मागणी आला असेल की वा वासरू पळालं, गुलालात राहिलं, चांगलं पळालं, विकायचे का?
नाही, विकायचे आहे म्हणून मागणी बऱ्याच जणांची येते, पण आपण नाही म्हणून सांगितलं.
हम्म. नाही, पण का विकायचं नाही? कारण अं, तुम्ही बघताय, तुम्हीच अं, भरपूर म्हणजे बैलगाड्यातले मालक जवळनं बघितलेत की काही आपला अट्टहास एवढ्या एवढ्या अमाऊंट, त्याच्यामुळं ते बैलाचं जी येणारी किंमत ती येत नाही.
नाही, अमाऊंटचा अट्टहास नाही. मध्यंतरीचा काळ जर खडतर, इतका खडतर काळ आहे हे आपल्या मागं जे पोर असतात, आमच्या मागं जास्त नाहीत, आमच्या मागं सहा जण पोर आहेत आणि सहा पोरांचा आमचा हा ग्रुप आहे. त्या पोरांच्यामुळे या ठिकाणी मध्यंतरीचा काळ गुलालच नव्हता आम्हाला. आमच्याकडे दावणीला दोन चार जण वासरू होऊन गेली, पण पोरं म्हणायची नाही, एक तरी आपल्याला घ्यायचा, आणि त्या पोरांच्या आग्रहाखातीर आपण हा खोंड घेतलेला आहे.
हम्म.
आणि खोंड विकावा म्हणून असं काय नाही. आणि हा खोंड आपला या नादातला शेवटचाच खोंड असेल, कारण आता या बैलगाडी क्षेत्रातला नाद खरंच सर्वसामान्य माणसाचा नादच राहिलेला नाही.
मोठं तुम्ही विधान करताय, सर्वसामान्य लोकांचा नाही, असं का तुम्हाला वाटतंय की सर्वसामान्यांचा खेळ नाही राहिला?
मी जरी असलो तरी मला सुद्धा पैरेला अडचण निर्माण होती.
हम्म.
मेन पैरा आहे आणि पैरा मिळत नाही. जेव्हा तुमचा खोंड जास्त पळतो त्यावेळी तुम्हाला पैरे, परंतु जी मधल्या रेंजला वासरं पळते त्यांना या ठिकाणी पैरेच मिळत नाहीत. हा
होय, मग काय करायचं त्यांनी आता? जे समजा वासरं घडवतात, थोडीफार पळतात, मधल्या रेंजला पळतात, त्यांनी काय करायचं मग जर येत असेल टॉपमध्ये तर?
नाही यायचं असेल तर काय होतंय, वायदीच्या जर मागं लागला तर वायदी ही अशी चीज आहे.
हम्म.
आणि आता वायदीच्या घडीला तुम्हाला सांगतो काय होतंय, वायदी देऊन सुद्धा परत म्हणतात बक्षीस अर्ध द्या.
हम्म.
म्हणजे जो तिथं पळला तरी एक मैदान लय तर आपण वायदी देऊ शकतो. तिथं जर उजेडात आला तर त्याला या ठिकाणी मागणी होऊन परत तो खांडाला उजेडात जातोय. परंतु जर पुढल्या मैदानाला जर त्याला पाय पैरा नाही मिळाला तर तो परत जिथं गेला त्याच्यापेक्षा खाली जा जास्त जातोय.
आता
आणि हा सगळा पैशाचा खेळ झाला आहे.
हो.
आणि पैसा इतकी चीज बेकार आहे. पैसा आता आपण कमवायला बघितला दिवसाला पाचशे रुपये हजर आहे. आणि मी माझ्या डोळ्याने बरेच जण जणांचं असं बघितलंय ज्यांच्या घरात आता बैल आहेत, परंतु त्यांना या ठिकाणी भाड्याला किंवा डिपॉझिटला पैसे नाहीत.
हम्म. पण काय करायचं, ही बदलायचं कसं? म्हणजे आता ठीक आहे, ग- तुम्ही म्हणताय गरिबांचा खेळ राहिला नाही, पण ही बदलायचं कसं मग काय करावं?
नाही, बदलायसाठी एकच मी पहिल्यापासून सांगत आलोय, तुम्ही घरी तालीम द्या, घरी वस्तू तयार करा.
हम्म.
आणि ज्यावेळेला तुम्हाला वाटेल की नाही आपला खोंड त्यांच्या लायक आहे, म्हणजे त्या बाकीची बैलं पळतात त्यांच्या जोडीत आपण कुठंतरी पोहोचू शकतो, तर तुम्ही वर करा. नाहीतर या ठिकाणी तिथं अजिबात त्याच्या मागं न लागता खोंड आपला विकून मोकळं होणे.
विकून व्हा.
हा
मोठं तुम्ही आत्ता एक वाक्य बोलताय की विकून मोकळं व्हा, म्हणजे अं, जर आपण अट्टहास केला कधीतरी पळेल, पण तो कधीतरी येतो का?
नाही, कधीतरी दिवस क्वचित एक माझ्या मते एक दहा टक्के न शंभर टक्क्यापैकी दहा टक्के जणांना दिवस येतो का तर येतो, परंतु नव्वद टक्के जणांना दिवस येत नाही. नुसत्या आशेवरतीच या ठिकाणी तो दिवस राहतो. त्याचं जिवंत उदाहरण सांगतो, ह्याच्या मागं आपल्या मागल्या मुलाखतीत एक लाडू म्हणून आपल्या दावणीला होता.
हम्म.
त्या लाडूचं नशीब सलग अठ्ठावन्न मैदान म्हणतात कशाला, अठ्ठावन्न मैदान सेमीला कडला आला, मार खाल्ला. अख्ख्या दीड वर्षात फक्त आपल्या दावणीला, मी पुकराय असतो, मला माणसा संबंध आहेत, मला बैल मागितला तरी मिळेल.
हम्म.
परंतु अठ्ठावन्न मैदानं त्या वासरानं मार खाल्ला, दीड वर्षात फक्त त्याचे तीन गुलाल आहेत. त्याचा जर खर्च तुम्ही काढला तर हीच करू शकत नाही. मी या जोडीदाला असाच बैल देऊन टाकला.
नाही नाही तुम्ही हे महत्वाचं सांगताय. समालोचन असणं सगळ्यांचं म्हणजे ओळख आहे- असते, प्रत्येकाचं रिलेशन असतं, पण तरी पायरा भेटत नाही.
नाही, पैरा नाही मिळत.
कारण काय?
कारण कसं होतं माहिती आहे का, माणसं बैलांची जशी या ठिकाणी तुम्ही जर गती बघितल्यानंतरच तुम्हाला बैल मिळतोय.
हम्म.
जर आपल्याकडे आता मस्त माझा ब- नाव मोठं आहे, मला मागितल्यानंतर देणार आहेत, परंतु मला सुद्धा कळलं पाहिजे माझं वस्तू किती पळते आणि वस्तू पळली तरच मागितला पाहिजे.
हम्म.
आणि पुढले सुद्धा आता बरेच जण असे विचार करायला लागले, तो खोंड कुठं पळला, किती पळतोय आणि मगच बैल देतात.
म्हणजे रिलेशन वगैरे काय नाही का?
रिलेशन वगैरे काय नाही, फक्त गती कामी, फक्त गती बैलाला असेल तर तुम्हाला या क्षेत्रात या ठिकाणी चान्स आहे.
तुम्हाला नकार कसा द्यायची ती सांगा, की एखादा बैलगाडी मला मोठ्या समजा एका बैलाला मागितलं तर तुम्हाला नकार कशा पद्धतीनं भेटायचा?
नकार म्हणजे तसं कसं झालं माहिती आहे का, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मामाची मुलगी समजा लग्न करायचं असलं तर मामाला विचारलं, बाबा मामा लग्न करायचे आहे, मामा म्हणतो करूया, यंदा नाही पुढल्या वर्षी करूया.
हम्म. हां हां
नुसता मामा आशेवरतीच ठेवतो. तसं हे बैलगाडी क्षेत्रात झाले.
बर.
आज नाही बैल तुला देणार, पुढल्या मैदानाला देणार. आत्ताच्या एक दोन मैदानाचं नियोजन झालं, तिसऱ्या मैदानाला देतो. तिसऱ्या मैदानाला आपण विचारलं तर म्हणणार नाही त्या आमच्या भावानं असं असं नियोजन केलं. म्हणजे ही फक्त टोलवा टोलवीची उत्तरं, असं ते नाही तर तोंडानं नाही तर म्हणणार नाहीत आणि देणार तर नाहीत, ही परिस्थिती आत्ता आहे.
स्पष्ट नकार दिला जात नाही, त्यामुळे थोडी गोची होते.
नुसतं आशेवरती ठेवलं जातं, आशा आशा लावली जाते.
हम्म.
नाही नाहीत, मग मी ते सांगतोय, नाही म्हणत तर नाहीत आणि देत तर काय नाहीत.
मित्रांनो, ह्या व्हिडिओतून स्पष्ट नकार दिलेला चांगला, कारण आशेवर ठेवणं थोडं म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं त्या व्यक्तीला एक अ, दुखणं असतं की आशा ते पूर्ण होत नाहीत.
प्र
आता आपण म्हणतोय की गरिबांचा खेळ राहिला नाही, पण एखादं मला ह्या नादात यायचे, पहिल्यांदा यायचे, चांगली त्याची मनोधारणा आहे की काहीतरी करायचे, तर कसं ते नक्की करावं, म्हणजे टॉपला कसं पोचायचं?
नाही, टॉपला पोचायला लय अवघड परिस्थिती आहे. जरी आता वासरू घ्यायचं जर म्हणलं, चांगलं एक दोन तीन गुलाल जर घेतलेला तुम्ही वासराकडे जर गेला मागायला तर त्या वासराच्या मालकाची या ठिकाणी बोलण्याची परिस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगतो की तो काय बोलतोय, तो पंचावन्न लाख रुपयाला घेतला होता बैल, त्या पंचावन्न लाख रुपयाला माझा कुठेतरी घासलाय म्हणल्यावर माझी किंमत कमीत कमी तीस लाख रुपये मला मिळायला पाहिजेत.
हम्म.
अशी माणसे आशा धरतात आणि त्या पद्धतीत जर तीस लाख रुपये जर त्यानं गुंतवलं, तीस लाख रुपयाला जर खोंड घेतला आणि तीस लाख रुपयाचा खोंड घेऊन परत जर त्याला व- बैल मागायला जर प्रॉब्लेम येतोय की बाबा तुझं तीस लाख रुपयाला घेतलाय पण बैल कुठं राहिलाय, कुठं राहिला, राहिल्याला बघितल्यानंतरच बैल मिळतोय.
हम्म.
आणि परत तिथं जर वायदे देऊन जर तो बैल घालत बसला तर तो खाली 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 जातो, प्लसमध्ये जातच नाही.
बैलगाड्याचं भविष्य काय आहे?
नाही, भविष्य बैल जसं तुम्ही या ठिकाणी मुलगा आपला शिक्षण त्याचं म्हणजे शिक्षणाची क्षमता किती आहे तो आपण पुढे त्याला शिकवलं तर तो कुठल्या क्षेत्रात जाऊ शकतो. या ठिकाणी जसा वडील अभ्यास करतो तसं या ठिकाणी बैलाकडं आपण जर बघितलं, आपला बैल पळायच्या खरोखर लायक आहे का, तर त्या ठिकाणी तू तुम्ही खरा त्याचा पहिला अभ्यास करा की बाबा खरंच माझा बैल पळल आणि बैल पळल्यानंतर मला पहिला मिळाला आणि पहिला मिळाला तर या ठिकाणी मी या क्षेत्रात कुठेतरी टिकू शकतो. त्याचा पहिला अभ्यास करा आणि अभ्यास करून या ठिकाणी या क्षेत्रात उतरा. जर तुम्ही अभ्यास नाही केला तर या ठिकाणी या क्षेत्रात तुम्हीची अख्खी बरबादीच आहे. कारण क्षेत्र आता या ठिकाणी इतकं कॉन्फिडन्स याच्यात वाढलेलं आहे की भयान कॉम्पिटिशन झालेलं आहे.
बरोबर आहे.
तुम्ही पहिली गोष्ट वेगळी होती, पहिल्या पाच गाड्या पळत होत्या, पाच गाड्यात काय म्हणजे एवढं नव्हतं, आता डबल झाले म्हणजे दहा गाड्या आता गटाला पळतात, दहा गटाला पळतात, दहा सेमीला पळतात, दहा फायनलला पळतात. म्हणजे तिथवर आपण पोचतोय का, पोचत असेल तरच त्याच्यात उतरा, नसेल पोचेल तर या ठिकाणी थांबलेलं एकदम योग्य निर्णय.
अभ्यास म्हणजे काय सांगा की काय अभ्यास करायचा? आता तेही तुम्हाला अभ्यास करून या, पण काय कसला अभ्यास, काय करायचा अभ्यास काय आहे ते तरी सांग.
अभ्यास मेन याच्या ठिकाणी आपल्या मुलाची पा पात्रता कुठल्या आहे, इंग्लिश मिडियमला आपण घालू शकतो का, घातल्यानंतर तो शिकल का, आपण गावठी शाळेत घातल्यानंतर शिकल. तसंच या खोंडांचा आहे. हा खोंड आपण या ठिकाणी पळवल्यानंतर आपल्याला कळतंय खोंड कुठल्या लेवलला आहे. जर समजा गती जर त्याला असेल, बाहेरून पळतोय आतून पळतोय, गती असेल तर पुढे शिरलेलं चांगलं, जर गती नसेल तर थांबलेलं चांगलं.
जाता जाता शेवटचा प्रश्न, आत्ता भरपूर अंधार झालेला आहे आणि बैलही पळून आलेला आहे, गुलाल काय शिकवतो?
नाही, गुलाल बरंच काही शिकवतो. गुलाल आज माझ्या नशिबात गुलाल तुम्हाला सांगतो, वासरू सकाळी इतकं जाम झालं होतं की वासराची पळायची सुद्धा क्षमता नव्हती. तिथं गेल्यानंतर बघितल्यानंतर फक्त एक गोळी दिली, परत गोळी पाजल्यानंतर तेवढासा पळला. पण आज वासरू मूडवर सुद्धा नव्हतं, म्हणजे त्याची मानसिकता सुद्धा नव्हती त्या लेवलला. परंतु ते पळलं कोणासाठी पळलं तर मालकासाठी पळलं. त्याला सुद्धा या मुख्य बैलाला कळतं मालकाची या ठिकाणी मालक आपल्याला काय करतोय, किती सेवा करतोय, काय करतोय, आणि कुठंतरी उतराई म्हणून या ठिकाणी तो आज पळला फक्त मालकांसाठी आणि पोरांसाठी फक्त पळला. आणि गुलाल इतकं शिकवून जातो. गुलाल म्हणजे या ठिकाणी गुलाल मिळवण्यासाठी जो संघर्ष आहे, मी एक या ठिकाणी प्रतिष्ठित म्हणजे मला मागल्या क्षणी कोण ही बैलाला नाही म्हणू शकत नाही, परंतु मी या ठिकाणी विचार करतो माझा बैल त्या बैलाच्या पळायच्या लायक आहे का, तर त्या पुढल्याला शब्द टाकणं योग्य, आणि शब्द टाकून या ठिकाणी बैल मिळणं आणि बैल मिळाल्यानंतर गुलाल, आणि गुलालाचं बरंच मोठं समीकरण आहे आणि गुलाल सहजासहजी गुलाल नाही मिळू शकत.
मित्रांनो, गुलाल सहजासहजी मिळत नाही, पण ह्यांनी मिळवलेला आहे, त्यांच्या कपाळाला आत्ता गुलाल आहे, तर असाच त्यांच्या कपाळाचा गुलाल सतत राहो अशी आपण प्रार्थना करू. मित्रांनो, एक वेगळी मुलाखत, समालोचक म्हणून आपण ह्यांना जवळून ओळखतो, पण एक बैलगाडी मालक आणि गुलाल घेतल्यानंतर नक्की काय प्रतिक्रिया हे जाणून घेतल्या. जाता जाता काय सांगाल, व्हिडिओ बघतात अनेक जण तुमचे?
जाता जाता एकच सांगू इच्छितो, मी या बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदा नौका म्हणजे मी सुद्धा या ठिकाणी डायरेक्ट नाही, माझ्या घरचं कुठलाही मला पाठिंबा नव्हता.
चाहते.
ज्यावेळेला माझ्या पायात चप्पल नव्हती त्यावेळेला मी पहिला बैलगाडी मालक झालो. हे जे आता आपलं हे घर टाईप दिसतंय, परंतु हा आपला गोट आहे, ही सुद्धा एक बैलाचीच देण आहे.
आपण आपल्या दावणीला आता ह्यो अडतीस नंबरचा खोंड आहे. ही सगळी आपली इस्टेट आहे, या साईडला सगळी बैलाची इस्टेट आहे. मला सुलताननं फक्त पंधरा दिवस मी बैल भाड्यानंतर भाड्याने दिला, त्याची फोर व्हीलर आहे, म्हणजे टू व्हीलर पहिल्या मैदानात मला त्यानं टू व्हीलर दिली, ह्या वासरांसुद्धा दुसऱ्या मैदानात मला टू व्हीलर, म्हणजे ही जी मला मी मिळवलेलं आहे मी ह्या सगळ्या बैलांच्या जे जीवावरती कमवलेलं आहे. आणि त्या पद्धती जर तुम्हाला या क्षेत्रात कुठंतरी काहीतरी करायचं असेल तर सगळ्या टोटल बाजूचा अभ्यास करा आणि अभ्यास करून या क्षेत्रात या. या क्षेत्रात करिअर चांगला आहे, दिवस चांगले आहेत का आहेत, फक्त डोक्यानं तो खोंड आपल्या पळायच्या लायक असेल तर तुम्ही किस्ता घाला, अन्यथा या ठिकाणी थांबलेलं एकदम बेस्ट.
वा, चांगला मेसेज सांगितलं. स्वतःची पात्रता ओळखून ह्या खेळात या, बैलाची पात्रता बघा आणि त्या पद्धतीनं प्रयत्न करत राहा. तर मित्रांनो, हे होते बैलगाडी मालक सुनील मोरे आणि त्यांच्या पुढच्या प्रवासाला, त्यांच्या वासराला आणि त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.